सलोनी सासरच्या घरी येऊन आज पाच दिवस झाले होते. हे पाच दिवस विधी आणि पूजा करण्यात कसे गेले ते कळलेच नाही. आता लग्नासाठी आलेले सर्व पाहुणे निघून गेले होते. आता फक्त या घरातील सदस्यच उरले होते. सलोनीच्या सासरच्या घरी एकूण चार सदस्य होते. सलोनीचा नवरा अंकुर आणि तिची नणंद रिया आणि तिचे सासरे दिनेशराव. तिच्या सासूबाई लीलाताई यांचे पंधरा वर्षापूर्वीच निधन झाले होते. त्यामुळे आजपासूनच सलोनीकडे संपूर्ण घर सांभाळण्याची जबाबदारी होती. रात्री सर्व सदस्यांना जेवण दिल्यानंतर सलोनी तिच्या खोलीत आली आणि टीव्ही पाहत होती. काही वेळाने तिचा पती अंकुर खोलीत आला आणि त्याने टीव्ही बंद केला. सलोनी म्हणाली, तू टीव्ही बंद का केलास? माझी आवडती सिरियल चालू आहे, मला बघू दे. सिरियल संपली की मग बंद टीव्ही कर. अंकुर म्हणाला, सलोनी, आज मला तुझ्याशी काहीतरी महत्वाचं बोलायचं आहे. लग्नाच्या पहिल्या दिवसापासूनच मला हे बोलायचं होतं, पण सगळे पाहुणे निघून गेल्यावर सांगेन असं वाटलं. सलोनी म्हणाली, बरं सांग, काय बोलायचं आहे? अंकुर सलोनीचा हात त्याच्या हातात घेत म्हणाला, सलोनी, तुला माहीत आहेच की आमची आई आम्हाला आमच्या लहानपणीच सोडून गेली आणि तुला तर चांगलंच माहीत आहे की बाईशिवाय घर किती रिकामे वाटतं. मला आणि माझ्या लहान बहिणीला त्रास होऊ नये त्यामुळे बाबांनी दुसरं लग्न केलं नाही. त्यांनी आम्हाला खूप प्रेमाने वाढवलं आणि आई आणि वडील दोघांचंही प्रेम दिलं. अंकुरची वेदना त्याच्या बोलण्यातून स्पष्ट दिसत होती. सलोनीच्या कपाळाचे चुंबन घेत तो म्हणाला, सलोनी, तुला तुझ्या प्रेमाने या घराला घरपण आणायचं आहे. या सर्व गोष्टी ऐकून सलोनीने तिचा नवरा अंकुरला मिठी मारली आणि म्हणाली, अंकुर, आजपासून तू कोणत्याही कोणतीही चिंता करू नकोस. आता या घरावर माझाही तितकाच हक्क आहे जेवढा तुझा आहे. कारण असे म्हटले जाते की लग्नानंतर मुलीचे सासरच तिचे घर म्हणते आणि मला माझे घर प्रेमाने अशा प्रकारे सजवायचं आहे की माझं घर केवळ घरच नाही तर स्वर्गापेक्षाही सुंदर होईल. सलोनीचे विचार ऐकून अंकुरच्या मनातून एक मोठी भीती निघून गेली होती. त्याला वाटत होते की सलोनीच्या येण्याने कदाचित या छोट्याशा बागेत खळबळ उडायला नको, पण असं काहीच झालं नाही. त्याला आता खात्री पटली होती की त्याने योग्य जोडीदाराची निवड केली आहे. सकाळ होताच सलोनीने सगळ्यांना नाश्त्यासाठी बोलावले. आज सलोनीने नाश्त्यासाठी मेथीचे पराठे बनवले होते. तिचे सासरे दिनेशराव यांना मेथीचे पराठे खूप आवडायचे. नाश्ता करून त्यांनी सलोनीला आपल्याजवळ बोलावलं. सुनबाई, इकडे ये आणि बस. तू आज माझं मन प्रसन्न केलंस. मला मेथीचे पराठे आवडतात हे तुला कसं कळलं ते आधी सांग. सलोनी हसत उत्तरली, बाबा, मला या घरात राहायचं आहे तर मग सगळ्यांच्या आवडीनिवडी जाणून घ्याव्या लागतीलच ना, तरच मी सगळ्यांची काळजी व्यवस्थित घेऊ शकेन ना. तिच्या उत्तराने दिनेशरावांना खूप आनंद झाला. दिनेशरावांनी एक लिफाफा आपल्या सुनेकडे दिला आणि म्हणाले, या चिमल्याची दोन तिकिटे आहेत, तू आणि अंकुर जाऊन फिरून या. नाही बाबा, आम्ही आता तुम्हाला सोडून कुठेही जाणार नाही. फिरण्यासाठी तर संपूर्ण आयुष्य पडलं आहे.
दिनेशराव म्हणाले, अंकुरची आई सुद्धा तुझ्यासारखंच बोलायची. आम्ही पण आमच्या लग्नानंतर शिमलाला जाण्याचा विचार करत होतो, पण फिरायला जाण्यासाठी प्रत्येक वेळी ती टाळत असायची, म्हणून आम्ही कधी शिमलाला जाऊ शकलो नाही. पण मी नाही गेलो तर काय झालं, माझा मुलगा आणि सून नक्कीच जातील. आणि ऐका, नाही म्हणू नका. तेव्हा तिची ननंद रिया म्हणाली, वहिनी घ्या ते तिकीट आणि फिरून या. असे सासरे तुम्हाला कुठेही सापडणार नाहीत. माझे बाबा तर एकदम अनोखे आहेत. सगळ्यांनी खूप आग्रह केल्यावर सलोनीने शिमलाला जाण्यासाठी होकार दिला. शिमलाची तीन दिवसाची ट्रिप होती. सलोनी आणि अंकुरने शिमलाला जाऊन खूप एन्जॉय केला आणि परत येताना सासरे दिनेशराव आणि ननद रिया यांच्यासाठी अनेक वस्तू खरेदी केल्या. सलोनीने तिच्या सासऱ्यांसाठी हिमाचली कॅप, हिमाचलचे जॅकेट खरेदी केले होते आणि तिची ननंद रियासाठी मेकअपचे बरेच सामानही आणले होते. आपल्या सुनेचे या घरावरचे प्रेम पाहून दिनेशरावांनी तिला आशीर्वाद दिला, माझ्या मुली सदैव सुखी राहा. आजपासून मला एक मुलगी नाही तर दोन मुली आहेत. हे शब्द ऐकून सलोनी खूप खुश झाली. सासरच्या घरात सून मुलगी होणे ही भाग्याची गोष्ट आहे. सुनेला मुलीचा दर्जा मिळवून देण्यासाठी खूप प्रेम आणि त्याग करावा लागतो, तरच सुनेला मुलीचा दर-, दर्जा मिळतो. सलोनीचा त्याच्या कुटुंबाप्रती असलेला अपार प्रेम पाहून अंकुरलाही मनातून आनंद होत होता आणि सलोनीसारखा जीवनसाथी मिळाल्यामुळे त्याला स्वतःचा अभिमान वाटत होता. शिमल्याहून परत आल्यावर सलोनीला वाटले की तिची नणंद उदास आहे, म्हणून तिने तिला तिच्या उदासीचे कारण विचारले. तेव्हा पहिले तर रियाने टाळले. ती म्हणाली, वहिनी नाही, असे काही नाही, मी ठीक आहे. सलोनी म्हणाली, रिया मला ही चेहरे कसे वाचायचे ते माहीत आहेत की कोण आनंदी आहे आणि कोण दुःखी आहे. मला सांग काय आहे. आतापासून मी फक्त तुझी वहिनी नाही तर तुझी आई सुद्धा आहे. तुला काही अडचण असेल तर तू मोकळ्या मनाने माझ्याशी शेअर करू शकतेस. मी शक्य तितकी तुला मदत करेन. रिया तिच्या वहिनीला म्हणाली, आधी मला वचन दे की तू हे कोणाला सांगणार नाहीस. सलोनी म्हणाली, हो, मी कोणाला सांगणार नाही. आता मला सांग. रिया म्हणाली, वहिनी मला एक मुलगा आवडतो. तो माझ्या कॉलेजमध्ये माझ्यासोबतच शिकत होता. त्याला जवळच्या सरकारी हॉस्पिटलमध्ये नोकरी मिळाली आहे. त्याच्या घरच्यांना त्याचं लग्न करायचं आहे. त्यामुळे मी खूप अस्वस्थ आहे, कारण तो मुलगा आपल्या जातीचा नाही, म्हणून बाबा या लग्नासाठी तयार होतील असे मला वाटत नाही. सलोनी म्हणाली, आता तुझी वहिनी काय करते ते पाहाच. दुसऱ्या दिवशी सकाळी सगळे नाश्ता करत होते. नाश्ता झाल्यानंतर अंकुर त्याच्या ऑफिसला निघून गेला. त्यानंतर रिया तिच्या खोलीत निघून गेली, पण सलोनी तिचे सासरे दिनेशरावांसोबतच तिथेच बसून राहिली आणि हळूच आपल्या सासऱ्यांना म्हणाली, बाबा आपल्याला आता रियाच्याही लग्नाचं बघायला हवं. त्यावर दिनेशराव म्हणाले, हो मुली, तू बरोबर बोलत आहेस. मी पण एक चांगला मुलगा शोधत आहे. मला एखादा चांगला मुलगा भेटला की मी रियाचं लग्न करून देईन. तुझ्याही नजरेत एखादा मुलगा असेल तर मला सांग. बाबा, तुमची हरकत नसेल तर मी तुम्हाला काही सांगू का?
हो हो सुनबाई, सांग ना. बाबा, रियाला एक मुलगा आवडतो आणि त्या मुलालाही रिया खूप आवडते. पण अडचण अशी आहे की तो मुलगा आपल्या जातीचा नाही. सुनबाई, मग तर हे लग्न कोणत्याही परिस्थितीत शक्य नाही. कारण जर तो मुलगा आपल्या जातीचा असेल आणि थोडा गरीब असेल तरीही रियाला तो आवडत असता तर मी त्याच्याशी रियाचं लग्न करून दिलं असतं. पण जर तो आपल्या जातीचाच नाही आहे तर मग मी रियाचं त्याच्याशी लग्न करू शकत नाही. शेवटी समाजात इज्जतच सर्व काही आहे. लोक काय म्हणतील माझ्याबद्दल की दिनेशरावांनी त्यांच्या मुलीचं लग्न दुसऱ्या जातीत केलं? नाही मुली, मी तुझी ही गोष्ट नाही ऐकू शकत. आणि पुढे मी तुला चेतावणी सुद्धा देतो की यासाठी मला कधीही जबरदस्ती करू नकोस. सलोनीला टेन्शन आलं होतं. आता काय करावे तिला सुचत नव्हते. तिथून उठून ती तिच्या खोलीत आली. रिया ही लगेच सोल सलोनीच्या खोलीत आली आणि सलोनीला म्हणाली, काय झालं वहिनी, बाबा काय म्हणाले? सलोनीनं रियाला धीर दिला, तू काळजी करू नकोस, तुझं लग्न राजनशीच होईल. मी आज संध्याकाळीच तुझा भाऊ अंकुरशी बोलेन. तो बाबांजवळ बोलेल. कुणास ठाऊक, जर अंकुर बाबांजवळ बोलला तर बाबा लग्नासाठी तयारही होतील. पण वहिनी, जर दादाला हे सगळं पसंत नसेल तर? अगं वेड्या मुली, मला तुझ्या भावाबद्दल माहीत आहे. तो खुल्या मनाचा माणूस आहे आणि तो जातीवादाच्या जाळ्यात अडकणार नाही. संध्याकाळी जेव्हा अंकुर घरी आला तेव्हा सलोनीने अंकुरला रियाच्या लग्नाबद्दल सांगितले. त्यावर अंकुर म्हणाला की यात चुकीचं काय आहे? मुलगा कमावतो आणि सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे दोघेही एकमेकांवर प्रेम करतात. आता काळ खूप पुढे गेला आहे. आता कोणीही जातबीत बघत नाहीत. मी सकाळीच बाबांजवळ बोलतो. सकाळ होताच नाश्त्याच्या टेबलावर अंकुर दिनेश रावांना म्हणतो, बाबा, आजच्या जमान्यात जात जात धर्मावर बोलणे पूर्णपणे निर्थक निरर्थक आहे. मुलगा मुलगी एकमेकांना पसंत करत असतील तर आपला आक्षेप नसला पाहिजे. दिनेशराव म्हणाले, तू मोठा भाऊ असूनही असं बोलत आहेस? काय या जगात प्रेमच सर्व काही आहे का? जागतिक समाज आणि ज्येष्ठांच्या मताने काही फरक पडत नाही का? आपण उच्च कुटुंबातून आलो आहोत. उद्या जर आपल्या समाजातील लोकांनी आपल्याला समाजातून वेगळं केलं तर मग आपण काय करणार? तुला काहीही वाटत असले तरी मी अजिबात तयार होणार नाही. दिनेशरावांनी त्यांचा निर्णय दिला होता. आता सलोनी तिच्या सासऱ्यांच्या निर्णयाने नाराज झाली होती, कारण तिने आपल्या नंदेला वचन दिलं होतं की ती तिच्या आवडीच्या मुलाशी तिचं लग्न नक्की करेल. पण सासऱ्यांचा हट्ट कसा मोडेल याचाच विचार ती करत होती. या घटनेनंतर रियालाही वाटू लागले होते की तिलाही आता लग्नाची आशा राहिलेली नव्हती. जे घर नेहमी आनंदाने भरले होते ते आता शांत राहू लागले होते. समुद्रातील हालचाल थांबल्यासारखे वाटू लागले. समुद्र शांत झाला की वादळ येतच आणि असेच काहीसे घडले. एक दिवशी अचानक बाबांना हृदयविकाराचा झटका आला आणि त्यांना जवळच्या रुग्णालयात दाखल करण्यात आले. चांगली गोष्ट म्हणजे राजन त्याच हॉस्पिटलमध्ये कंपाऊंडर होता आणि बाबांची काळजी घेण्याची जबाबदारी त्याच्यावरच होती.
जेव्हा त्याला कळले की दिनेश राव रियाचे बाबा आहेत, तेव्हा त्याने इतर रुग्णांपेक्षा त्यांची अधिकच सेवा केली. तो त्यांच्यासाठी सदैव तत्पर असायचा. दिनेश राव राजनने केलेल्या सेवेमुळे खूप खुश होते. हॉस्पिटलमधून डिस्चार्ज मिळाल्यानंतर दिनेश रावांनी त्यांचा मुलगा अंकुरला विचारले की कंपाऊंडर कुठे आहे, त्याला फोन करून घेऊन ये, मला त्याला भेटायचं आहे. अंकुरने जाऊन राजनला फोन केला. राजनला भेटताच दिनेशराव म्हणाले, बाळा, तुला वेळ मिळेल तेव्हा घरी येत राहा. आतापर्यंत दिनेशरावांना राजनबद्दल काहीच माहीत नव्हते की हा तोच मुलगा आहे ज्याच्यावर त्यांची मुलगी प्रेम करते. पण आता अधूनमधून राजन रियाच्या घरी यायला लागला होता. राजन दिनेशरावांचा खूप जवळचा मित्र बनला होता, म्हणून रविवारी दिनेशरावांनी राजनला नाश्त्यासाठी बोलावले. तेव्हा ते राजनला म्हणाले, बाळा, तू लग्न का करत नाहीस? निदान तुझ्या स्वयंपाकाचा प्रश्न तरी सुटेल आणि तू खूप चांगला आहेस. तुझ्याजवळ तर कोणीही आपल्या मुलीचं लग्न करण्यासाठी होकार देईल. राजन म्हणाला, बाबा, हीच तर अडचण आहे. मला आवडणाऱ्या मुलीच्या वडिलांना मी अजिबात आवडत नाही. तेव्हा दिनेशराव म्हणाले, ठीक आहे, तू मला मुलीच्या वडिलांकडे घेऊन जा, मी तुमच्यासाठी बोलेन. राजन नाश्ता करून त्याच्या घरी परतला. सलोनीने संधी चांगली असल्याचं पाहून षटकार मारला. सलोनी म्हणाली, बाबा, जर आपण आपल्या रियाचं लग्न राजनशी केलं तर कसे होईल? दिनेशराव म्हणाले, पण त्याला तर दुसरी मुलगी आवडते, मग तो आपल्या रियाशी लग्न का करेल? त्यावर सलोनी म्हणाली, बाबा, राजन तयार जरी झाला तरी लग्न होऊ शकत नाही, कारण तो आपल्या जातीचा नाही. तो कोणत्या जातीचा आहे हे मलाही माहीत नाही. तेव्हा दिनेशराव म्हणाले, मुली, आता तो काळ गेला जेव्हा लोक आंतरजातीय विवाहाच्या विरोधात होते. जर मुलगा चांगला असेल तर लग्न करण्यात काही हरकत नाही. सलोनीलाही हेच ऐकायचे होते, त्यामुळे ती आनंदित होऊन म्हणाली, बाबा, जर तुम्हाला वाईट वाटणार नसेल तर मी तुम्हाला एक गोष्ट सांगू का? होय मुली, सांग. सलोनी म्हणाली, राजन तोच मुलगा आहे ज्याच्याबद्दल मी काही दिवसांपूर्वी तुमच्याजवळ रियाच्या नात्याबद्दल बोलले होते. हे ऐकून दिनेशरावांना धक्काच बसला. थोडा वेळ विचार करून ते म्हणाले, ठीक आहे, मग वाट कसली बघताय? लवकरात लवकर त्याच्या आईवडिलांशी बोलून लग्नाची तारीख ठरवा. मला तो मुलगा पसंत आहे. हे ऐकून सलोनी खूपच खुश झाली आणि लगेचच जाऊन आपली नणंद रियाला ही गोड आनंदाची बातमी दिली. काही दिवसांनी राजन आणि रियाचं लग्न झालं आणि लग्नही मोठ्या थाटामाटात पार पडले. एका सुनेने अखेर सासूचं कर्तव्य पार पाडले. तर मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्हाला katha कशी वाटली ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. katha आवडली असेल तर कथेला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.